नमस्कार, मी लीना. आज आपण करतोय एक मस्त बेत, पटकन होणारा बेत आहे आणि तुमची रविवार किंवा एखादा सुट्टीचा दिवस असेल तर तो असा एक खास बेत म्हणून देखील हा पदार्थ तुम्हाला करता येईल. आपण करतोय आज मटार उसळ. मटार उसळ आणि त्याच्याबरोबर ब्रेड. बघूया कशी करायची मटार उसळ. आपल्याला एक वाटण करायचं आहे, त्याच्यासाठी इथे मी ताजा खोवलेला नारळ घेतलेला आहे एक वाटी. कोथिंबीर घेणार आहोत आपण. कढीपत्ता जो आहे तो पण मी वाटणातच घालते, कारण बऱ्याच वेळेला मी बघितलं कढीपत्ता बाजूला काढला जातो, त्यामुळे कढीपत्ता जर आपण असं वाटणात घातला ना तर तो पोटातही जातो आणि त्याचे फायदेही मिळतात. इथे एक पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेत, एक इंच आलं आहे ते चिरून घेतलेलं आहे आणि या पाच सहा मिरच्या आहेत त्याची देठं काढून घेते. या मटार उसळला ना तिखटपणा हा बेसिकली मिरच्यांचाच असतो, त्यामुळे थोड्याशा मी जास्त घेतल्यात मिरच्या, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडंसं पाणी घालते आणि आता हे आपण सगळं वाटून घेऊया. आपलं झालेलं आहे वाटण तयार. आता पुढच्या कृतीकडे जाऊया. इथे मी कढई ठेवलेली आहे तापायला. कढई तापलेली आहे आपली. आता तेल घालून घेऊया फोडणीसाठी. साधारण तीन चमचे तेल घातलेलं आहे. मोहरी घातली आहे. मोहरी तडतडायला लागली की गॅस बारीक करते आणि जिरं घालते. जिरं थोडंसं ना या भाजीला जास्त घालायचं, त्याचा स्वाद खूप छान येतो. त्याच्यानंतर हिंग आणि आपण हा जो मसाला वाटून घेतला होता वाटण, ते घालते मी सगळं.
आणि हे थोडंसं परतून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यात मी घालतीये धणेपूड, जिरेपूड आणि गोडा मसाला. तुम्हाला गोडा मसाला तुमच्याकडे नसेल तर तुम्ही याच्यात गरम मसाला घातलात तरी चालेल. आणि हे आता आपण छान परतून घेणार आहोत. जरा या मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतायचं. आता बाजूनी तेल सुटायला लागलेलं आहे. आता अशा वेळेला हे मी वाटाणे घालतेय. बरं, इथे मी फ्रोझन वाटाणे माझ्याकडे होते ते घेतलेत, पण तुम्ही ताजे वाटाणे घेतलेत तर तेही ते जास्त चांगलं आहे असं मी म्हणेन, कारण ताज्याचं हे अजून छान येतं फ्लेवर. फक्त ते तुम्हाला शिजवून घ्यावे लागते, याला शिजायला वेळ लागत नाही. हे त्या मसाल्यांमध्ये व्यवस्थित आपण परतून घेतोय. तुम्हाला ना माझ्या व्हिडिओजमध्ये जर असा बॅकग्राऊंडला खूप आवाज वगैरे येत असेल, नक्की येतच असेल, तर त्याचं कारण महत्त्वाचं असं आहे की माझ्या इथे जवळच एका बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन चालू आहे. नवीन बिल्डिंग होतीये आणि त्यामुळे त्यांचे आवाज सतत, मशिनरीचे आवाज, त्यांचे आवाज हे सतत चालू असतं आणि त्याला आता काही करू शकत नाही. त्यामुळे कधी कधी तुम्हाला व्हिडिओमध्ये ते आवाज येत असतील. आता हे मिक्सरमध्येच आपण ज्याच्यात मसाला वाटला होता त्याच्यात मी थोडं पाणी घातले, ते घालते. तुम्हाला मटारचा रस्सा किती हवा आहे, कमी जास्त, त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठरवा. आणि आत्ता मी मीठ घालणार आहे आणि चवीला थोडीशी साखर. हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि आता झाकून आपल्याला पाच ते सात मिनिटं ठेवायचे, जोपर्यंत वाटाणे व्यवस्थित शिजत नाहीत.
आपली मस्त मटार उसळ तयार आहे. आता आपण सर्व करूया. कशी वाटली आजची रेसिपी? मस्त चुरचुरीत आणि खमंग अशी ही मटार उसळ आहे. जनरली पुण्यामध्ये मटार उसळ बरोबर ब्रेड सर्व केला जातो, पण तुम्हाला ब्रेड नको असेल तर तुम्ही घरातल्या पोळीबरोबर, फुलक्याबरोबर, अगदी वाटल्यास भाकरी चुरून देखील मटार उसळ त्याच्यात घालून खाऊ शकता. नक्की ट्राय करा आणि आजची ही रेसिपी आवडली असेल तर Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.